गाववाल्यांनो, दैकाला झालो. आता लगबग सुरू झाली ती गणेशोत्सवाची. कोकणात पावसाने धुमशान घातल्याना आणि योच paus मुंबईतून कोकणात गेलो की काय असो प्रत्येकाक सवाल पडलो. मंडळी, हा paus जो सध्या कोकणात धुमाकूळ घालतोय तो काही दिवसांपूर्वी माझ्या स्वप्नात आला होता आणि म्हणाला होता की एकदाच मी धन्य झालो, आता पुन्हा एकदा मला धन्य होण्याची इच्छा आहे, अपेक्षा आहे. म्हटलं का रे बाबा, तुला का धन्य व्हायचंय आणि तू कशाने धन्य झालास? तसा तू धन्यच आहेस, कारण तुझ्यामुळे आमच्या पृथ्वी तलावर जीवन आहे, पाणी आहे आणि त्या पाण्याने शेत बहरतायत, त्यामुळे आम्हाला खायला मिळतंय. तू धन्य आहेस, पण तू स्वतः म्हणतोस मी धन्य झालो, याच्या मागचं नेमकं कारण काय? तर paus म्हणालो, अरे माझ्यामध्ये भिजान sharadpawar सत्तेत इले आणि sharadpawar माझ्यामध्ये भिजले म्हणान मी धन्य झाले. मंडळी, sharadpawar यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणूक प्रचारादरम्यान पावसात भिजून प्रचाराचं भाषण केलं आणि मग ज्या वेळेस sharadpawar यांचे चोपन्न आमदार निवडून आले त्यावेळेस सगळ्या मीडियाने त्याचं श्रेय पावसाला दिलं की sharadpawar हे पावसात भिजून त्यांनी भाषण केलं, प्रचार केला, प्रसार केला आणि त्यामुळे ते सत्तेत आले. आणि याचाच ह्याचाच आनंद पावसाला वाटत होता, कारण तो paus जो पृथ्वीवर जीवन देतो तो सत्ता आणण्यास कारणीभूत ठरला होता आणि त्यातही sharadpawar साहेबांची सत्ता. असं म्हणतात की साहेब हे कोणाचे उपकार घेत नाहीत, तर ते उपकार करतात. त्या व्यक्तीने चक्क पावसाचे उपकार घेतले होते आणि हे एवढं सगळं करून महाराष्ट्रात एक नवीन ट्रेंड निर्माण केला होता आणि तो ट्रेंड होता की पावसात भिजलं की सत्ता येते. आणि असा ट्रेंड जो महाराष्ट्रात सुरू झाला त्या ट्रेंडला नवीन आमदार भुलले असतील, पागळले असतील तर विशेष काय? आज adityathakarey यांनी कोकणात चक्क पावसात भिजून भाषण केलं आणि त्याचा मोठ्या हेडलाईन्स वृत्तवाहिन्यांवर झाला. adityathakarey हे पावसात भिजले, त्यांनी सरकारला धारेवर धरलं, पावसात भिजून भाषण केलं.
आता आदित्य ठाकरे आणि sharadpawar हे जरी एकाच महाविकास आघाडीमध्ये असले तरी आदित्य ठाकरे कुठे, sharadpawar कुठे? पण आपणही पवार व्हावं अशी सुप्त इच्छा काही आदित्य ठाकरे यांची लपून राहिलेली नसणार. आणि पुन्हा पावसात भिजून सत्तेत येण्याचा आदर्श खुद्द पवारांनी निर्माण केलाय आणि त्यामुळे पाऊस पडल्यावर आदित्य ठाकरे यांना बरं वाटलं. आता आपणही पावसात भिजून भाषण करायचं आणि मग आपणही सत्तेत यायचं, असं एकंदरीत गणित आदित्य ठाकरे यांनी मांडलं. पुन्हा त्यांचाच मीडिया आहे मित्रांनो, आणि त्या तो मीडिया आपण भिजलोत याच्या मोठ्या बातम्या करणार याची खात्री आदित्य ठाकरे यांना असणार आणि त्यामुळे ते पावसात भिजले. पण मला स्वप्नात आलेला पाऊस आठवला. हा पाऊस दुसऱ्यांदा धन्य झाला का? आता पुन्हा पाऊस मला स्वप्नात भेटला तर त्याला विचारतो, काय रे बाबा, तू दुसऱ्यांदा धन्य झालंस काय? कारण sharadpawar असतील, आदित्य ठाकरे असतील, ही फार मोठी माणसं. तुमच्या आमच्यासारखी सामान्य माणसं पावसात भिजत असतात. कधी छत्री नसल्यामुळे तर कधी अन्य काही कारणांमुळे आपण पावसात भिजत असतो. आपलं भिजणं ही आपली असहाय्यता, आपली दुर्बलता असते. पण पवारांचं आणि आदित्य ठाकरे यांचं पावसात भिजणं हे राजकारण असतं आणि ते राजकारण आज पवारांच्या सोबत, म्हणजे पवारांनी अगोदर केलं होतं पण त्यांच्या पंक्तीत येताना आज आदित्य ठाकरे यांनीही केलेलं आहे आणि ती पावसासाठी धन्य होणारी गोष्ट असेल का? पावसात भिजणं हे आदित्य ठाकरे किंवा sharadpawar यांच्यासाठी मोठी गोष्ट नाहीये, तर त्या पावसासाठी मोठी गोष्ट आहे का? कारण आज पाऊस पुन्हा धन्य झाला असणार, कारण त्याने पहिल्यांदा sharadpawar यांना पाऊस आपल्यात भिजवलं आणि आता आदित्य ठाकरे यांना पावसात भिजवलं. पण मित्रांनो, sharadpawar दोन हजार एकोणीस साली पावसात भिजले आणि आमदार किती आले? चोपन्न आमदार, त्यापेक्षा एकही आमदार नाही. पवार कधी पंचावन्नच्या पुढे गेलेच नाहीत, तोच पाडा त्यांनी कायम ठेवला आहे की नाही गंमत? पण त्याचं श्रेय मात्र सरळ पावसाला मिळालं आणि त्यामुळे आदित्य ठाकरे यांनी ही गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे की पावसात भिजलं की आमदार वाढत नाहीत, पूर्वीचे आमदार तेवढेच राहू शकतात शकतात.
कळलं का मित्रांनो? शकतात, इथे शक्यता आहे. पण असो, आज paus धन्य झाला आणि तो मला स्वप्नात भेटला. त्याने काय सांगितलं तर पुन्हा तुम्हाला सांगेन. आता इथे थांबतोय. ह्यो व्हिडिओ तुमका आवडलो तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedh का सबस्क्राईब करा. धन्यवाद.